श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या देवघरात देवांचे फोटो आणि मूर्ती ह्या असतात, परंतु जुनी झालेली मूर्ती किंवा फोटो, खंडित झालेल्या फोटो त्यांचे विसर्जन विधी काय आहे, त्यांचं खंडित झालेल्या फोटो किंवा मूर्ती त्यांचा विसर्जन कुठल्या पद्धतीने कसा करावा, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्या प्रत्येकाच्या घरातील देवघर हे बघा, त्यामध्ये आपण फोटो मूर्ती ठेवत असतो. अगदी कुठल्याही देवाच्या फोटो आणि मूर्ती आपण ठेवतो, परंतु या मूर्ती आणि फोटो काही कालानंतर त्या खंडित झाल्या किंवा जुनी मूर्ती किंवा फोटो जर झाले तर बघा ती अशीच पाण्यात विसर्जन न करता त्याचा विसर्जन विधी असतो, तो विधी करून आपल्याला ते मूर्ती आणि फोटो विसर्जित करायचा असतो. तर तोच हे आपण ह्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. बघा, खंडित झालेल्या मूर्ती किंवा फोटो या देवघरात कधीच नसाव्यात, जेणेकरून घरात नकारात्मकता तयार होत असते. म्हणून बघा, खंडित झालेल्या मूर्ती किंवा फोटो ह्या त्या त्यावेळी तेव्हाच बघा योग्य पद्धतीने त्यांचे विधी करून विसर्जन करायला हव्यात. तर बऱ्याच वेळा असं होतं बघा, आपण कित्येक घरांमध्ये पाहत असतो देवघरातील देवांचा फोटो किंवा मूर्ती असेल ती खंडित झालेली आहे, परंतु त्यांची तशीच पूजा करत असतात. तर अशा देवांची पूजा केल्यानं, अशा मूर्ती किंवा फोटोंची पूजा केल्यानं घरातील दोष जे आहेत ते कमी होण्याऐवजी ते वाढत असतात. म्हणून अशा देवघरातील खंडित झालेल्या फोटो किंवा मूर्ती, त्याचबरोबर जुनी मूर्ती हे कधीही घरात नसावी. त्याचबरोबर बघा काय करतात बरेचसे आपण पाहतो, बरेच लोक बघा खंडित झालेल्या देवांचे फोटो किंवा नवीन देव देव घरात आणलेत म्हणून जुना जो फोटो जो आहे त्याचे त्याचं काय करतात, एखाद्या झाडा मंदिरात किंवा एखाद्या औदुंबराच्या झाडाखाली ठेवतात. परंतु हे फार चुकीचं आहे. यामुळे आपल्या घरातील दोष कमी न होता ते दोष अधिक वाढत असतात. तर ते बघा, त्यांची योग्य पद्धतीने कुठलाही देवाचा मूर्ती किंवा फोटो खंडित झालं किंवा नवीन मूर्ती किंवा फोटो आणला म्हणून जुनी मूर्ती किंवा फोटो अजिबात कुठल्याही मंदिरात न ठेवता योग्य रीतीने त्यांचं विसर्जन करावं. तसे न केल्यानं दोष जाण्याऐवजी ते वाढत असतात. तर त्यांचा विधी काय आहे, तर बघा, देवता विसर्जन विधी क करूनच आपण योग्य पद्धतीने त्यांची विसर्जन करायचं आहे. विसर्जन करण्याचे ब बघा जो कुठला देव किंवा मूर्ती असेल, फोटो असेल, जे काही आहे ते विसर्जन करायचे देव एका पाटावर ठेवून त्यांना गंध, अक्षता, हळद, कुंकू वाहून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर दही भात किंवा खडी साखरेचा त्यांना नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. त्यानंतर हातात अक्षता ज्या आहेत, अक्षता म्हणजे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. बघा तुटले फुटलेले, कीड लागलेले तांदूळ न घेता अखंड पांढऱ्या रंगाच्या ज्या अक्षता आहेत त्या घ्यायच्या आहे. घेऊन त्यानंतर बघा मंत्र देखील म्हणायचा आहे आणि मंत्र म्हणत म्हणत त्या देवांवर तुम्हाला त्या व्हाव्यात. तर तो मंत्र असा आहे, यांतु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवाः इष्टकामसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च पुनरागमनाय च पुनरागमनाय च. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणत म्हणत तो खंडित झालेल्या देवांची मूर्ती किंवा फोटो आहे त्यावर अक्षता अर्पण करायचा आहे. बघा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला स्क्रीनवर देखील दिसत असेल. आणि नंतर हे अक्षता वाहून झाल्यानंतर एका पांढऱ्या कपडा जो आहे तो घ्यायचा आहे. पांढऱ्या कपड्यात बघा मुठभर तांदूळ, सव्वा मूठ तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहे. एक सुपारी, एखादं दो बघा एखादं नाणं म्हणजे सुट्टे पैसे जे आहेत ते नाणं देखील घेऊन त्यात विसर्जन क बघा केलेले जे देव आहेत ते ठेवायचं आहे. मग मूर्ती असेल किंवा फोटो असेल, पांढऱ्या कपड्यामध्ये सव्वा मूठ तांदूळ, एक सुपारी आणि एखादं नाणं घेऊन त्यामध्ये खंडित झालेल्या देव किंवा बघा ते ठेवायचे आहे. आणि बरोबर नैवेद्यासाठी जो काही दही भात जो आहे तो ठेवायचा आहे. आणि ते पांढरे कापड जे आहे ते व्यवस्थित गुंडाळून ते वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. अगदी साधा आणि सोपा असा हा बघा विधी आहे. हा बघा कुठल्याही मंदिरात किंवा एखाद्या झाडाखाली खंडित झालेल्या देवांचा मू बघा मूर्ती असेल, फोटो असेल ते न ठेवता याने दोष वाढत असतात. त्यामुळे योग्य पद्धतीने अगदी साधी सोपी ही पद्धत आहे. या पद्धतीने त्या देव खंडित मूर्तींची, फोटोंचे विसर्जन करा, जेणेकरून तुमच्या घरात बघा सकारात्मकता येईल आणि काही दोष देखील घराण्याला लागणार नाहीत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.